MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वाहतूक नियमांचे पालन करा, अन्यथा कारवाईला सामोरे जा. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कोयलवार, पोलीस मदत केंद्र, करंजी हायवे. हायवे पोलीसकडून NH 44वर प्रवास करणारे वाहन चालकांना आवाहन आहे की सर्वांनी वाहतुकीचे नियमाचे पालन करावे, कारण 2023 या वर्षी यवतमाळ जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 366 मोटारसायकल चालक यांचा हेल्मेट न वापरल्यामुळे मृत्यू झाला. करिता या विषयाची गंभीर दखल घेऊन हायवे पोलीसतर्फे हेल्मेट न वापरणाऱ्यांवर विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तरीही सर्व जनतेने नोंद घ्यावी व महामार्गावर वाहन चालवताना काळजी घ्यावी. आपल्या वाहनांना बंदुकीच्या गोळीचा रूप देऊ नये, कारण काही लोकांच्या चुकीमुळे निष्पाप लोकांचा बळी जात आहे व हजारो लोकांचा परिवार उद्ध्वस्त होत आहे. म्हणून समजूतदार बना व वाहतुकीच्या नियमांचे तंतोतंत पालन करा. महामार्गांना साधारण रस्ता समजू नये. आपण जेव्हापर्यंत महामार्गाला आपला पाहण्याचा दृष्टिकोन बदलणार नाही व हे एक रिस्क झोन म्हणून पाहण्यात यावा, हे आपण सर्व जनतेने आपल्या पाहण्यात बदल आणावा, तरच आपण सर्व मिळून अपघातावर आळा घालू शकतो. वाहतुकीचे नियम तंतोतंत पाळावे हे हायवे पोलिसांतर्फे सर्व जनतेस आवाहन करण्यात आले आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.